गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती. तर मंडळी, ह्या वर्षी टुरिस्ट बरेच येले, पण मी काय ब्लॉग केलं नाही कारण वेळ नव्हतो. आणि आज माझो मित्रच इलो हा मुंबईवरून आणि तेका फिरवूक जावचा कुणकेश्वरला. ॲक्च्युअल माका खरोखर वेळ नव्हतो, पण मित्र इलो हा माझ्यासाठी ये म्हणून सांगला, म्हणून मी आज इलोय. विजय पांचाळ.
नमस्कार.
ह्याची पूर्ण डिटेल्स मी तुमका सांगेन की ह्यो काय माणूस हा आणि मुंबईत खंय रावता, काय करता. नक्की बघा पुढे पुढे, मी तुमका सांगित जाईल. तर आज आम्ही चाललो कुणकेश्वरला फिराक. त्यांची सगळी फॅमिली येईल या विजयची, तर त्यांच्या फॅमिलीक फिरवूक चाललो कुणकेश्वरला. ह्यो ब्लॉग पूर्ण बघा.
ब्लॉग करतायत. Hi guys.
चला बसा.
चल ना तिकडे दुसरीकडे काढ ना. इथे इथे इथे.
आणि कोण राहिलंय? बसून घ्या.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय.
खाण्यापिण्याचे
सो पहिले इलो मालवणच्या सुवर्ण गणपतीक. आज असा संकष्टी, मतलब पहिला दर्शन गणपती बाप्पांचं. गणपती बाप्पा. तुमचं नाव होता?
आम्ही इर्लेकर.
खयले तुम्ही?
इर्ले, आम्ही वायरेचे.
वायरेचे?
भूतनाथ मंदिरच्या पुढे.
म्हणजे आमच्या पुढचे.
होय होय, वायरेचे.
व्हिडिओ आवडतात?
हो हो, मस्त, एक नंबर, छान.
बस, गणपतीच्या दर्शनाक गेलो आणि आमका इर्लेकर काका भेटले, जे आमचे व्हिडिओ बघतात आवडीन. चला, येतो बघा.
चला, या.
आपले स्वर्गवासी ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर सर यांच्या निर्मितीतून आपल्या या गणपती मंदिर घडलेला हा, जे कालनिर्णयची पूर्ण.
सांगू काय?
सांगा ना.
हा? हे जयंत साळगावकरांचं मंदिर आहे. कालनिर्णयचे संपादक, त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. 2005मध्ये बांधलेलं आहे मंदिर. आज 20 वर्ष पूर्ण झाली, 21वं वर्ष चालू आहे. तेव्हा इथे पंचधातूची मूर्ती आहे. 500 किलो वजनाची पंचधातूची मूर्ती आहे ही. तिला 1.5 किलो सोन्याचं प्लेटिंग केलेलं आहे. 1.5 किलो सोनं वापरलं. इथे अष्टचक्र बसवलेलं आहे, यंत्र म्हणून बसवलेलं आहे साळगावकर साहेबांनी. तिथे कोणी भाविक आला आणि 5 मिनटं दर्शन घेतलं ना तिथे, म्हणजे हे करून मन लावून, तर ती इच्छा पूर्ण होते तिथे 5 मिनटं. असं हे केलेलं आहे त्यांनी.
हिर्लेकर काकांनी चांगली अगदी माहिती दिली आणि पद्धतशीर. धन्यवाद काका.
हां.
तर मंडळी, गणपतीचा दर्शन झाला. आता आम्ही चाललो देवबाग बोटिंग करू. चला जाऊया.
आता
आज आमचो सारथी हा सहदेव. तुझा
एको माझी
आमच्या मित्राचा या हॉटेल हा. नाव काय?
देवबाग कोस्टल.
देवबाग कोस्टल. हे बघा, कधी इलास तर येवा देवबागात रवाक. मी तुमका स्क्रीनवर नंबर देते सहदेवचो. हे बघा. माझा सिंधुदुर्ग.
हा.
जर्सी खय फिरता बघा.
आवडीन घालतो ना टी शर्ट आहे.
या अगोदरचा, या वर्षीचा मस्त.
ह्यो आमचो मित्र सहदेव आणि म्हणजे टुरिझम क्षेत्रातला एक मोठा नाव सहदेव साळगावकर. याचा वायरेक सुद्धा हॉटेल हा आणि देवबागात सुद्धा. कधी इला असतं यावा. मी का स्क्रीनवर तुमचा नंबर देतलो याचो, त्या नंबरला कॉल करा. आणि खरोखर एकदम निसर्गरम्य वातावरणात हॉटेल असा आणि सगळी सोय असा, खाण्यापिण्याची जेवणाची सगळी सोय. नक्की भेटा आणि एका कॉल करा.
बाहेर आडो बाई.
आणि हे का विजय, हे आम्ही सगळे एकत्र एक मित्र असतो सगळे.
कॉलेज मित्र.
कॉलेज मित्र.
एकत्र आम्ही.
आज विजय आपल्या पुऱ्या फॅमिलीक घेऊन सहदेवच्या हॉटेलवर इलो आणि आता हैसून सहदेव देवबागात पूर्ण बोटिंगची सोय केलेली असा. चला जाऊया ना बोटिंगला.
नको.
पूर्वी आता काही नाही हं.
इथे नको.
आता आम्ही इलेले असो.
हा, आता आपल्याला बोटीत बसायचं ना, मग ते ओलं ओलं होणार म्हणून.
आणि बोटीन जाऊचा. चला, बोट आलेली आहे. चला पटापटा.
तुझी बॅग ठेव, माझी बॅग. तुझी माझी बॅग ठेवली.
घाबरतायत बघा बोटीत बस.
आमची मुंबई.
ही मुंबईवाली अशी घाबरतात बोटीत बसा, काय बोलायचा.
हे जॅकेट घाला रे सर्वांनी.
ही बा तुझी बॅग तुला घे.
चला काय जणू, चला.
इकडे बघा.
देवबाग बोटिंग.
आम्ही चाललेलो आहे मालवण मधून देवबागला.
देवबागला. मोबारेश्वर. आम्ही आता संगमाच्या जवळपास इलो. ह्यो संगम हा. आणि हा दिसता ना तुमका, ह्या असा हे बघा क्रोकोडाईल व्ह्यू हा. हे काय बघा, तुमका मगरीच्या तोंडावर तो ह्या असा माड इलेल्यावर खाली दगड, त्याच्यामुळे ते मगरीचे तोंड इल्यासारखे वाटतंय बघा. आणि ही मगरीची पाठ बघा. आणि मगरीची शेपटी. असो ह्यो पूर्ण व्ह्यूज हा, म्हणून एका क्रोकोडाईल व्ह्यूज पॉईंट म्हणतात.
होता पूर्ण बीच कट होऊन आता इथपर्यंत आला. हे आता दगड टाकले म्हणून याच्या आतमध्ये गेला आता पूर्ण. इथपर्यंत
ह्या संगम. आम्ही आता नदीत उभे आहोत आणि समोर दिसतो तो समुद्र. देवबागचा संगम पॉईंट.
नेचर का फील करते.
Seagull island. हे सगळे बघा सिगल बसलेले आहेत.
सिगल पक्षी. ह्यो सिगल पक्षी हा जो ऑस्ट्रेलियातून हय स्थलांतरित होता आणि ऑस्ट्रेलियातून उडालो की डायरेक्ट नॉनस्टॉप येता ना हय तो. ऑस्ट्रेलियातून नॉनस्टॉप डायरेक्ट हय येणारो पक्षी आहे ह्यो. आणि म्हणून एका सिगल आयलंड म्हटलेला. सिगल पक्षी. बघितलात सिगल पक्षी? हो, वेंगुर्ला तालुका. इकडे मागे राहूला भोगवे आणि आता आपण इलो कर्लेक. चला मिनी केरळ. तो ए मधी बघ, तो बघ विजय, तो आतमध्ये बघ, आतमध्ये आडवो किती इलो तो. कसलो आडवो मारिलो तो बघ, आतमध्ये इलो तो. ते पाणी बऱ्यापैकी असतं ना.
होय होय, बरा झोको मारू होतो.
सुंदर. देवबागचो वॉटर स्पोर्ट पॉइंट बघा. ऐ शाबास.
ए मम्मा, ए मम्मा.
चला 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 चला. चला लारा बाहेर जा.
भावेश कर ना, म्हणजे तू दिसेल ना तू करतोयस म्हणून. थांब थांब, जाऊया जाऊया.
जायचंय का?
येतात ते आणायला. एकच आहे का बोट? नाही, घेऊ दे ते. पाणी.
चला चला, बोट सफर झालेली आहे.
हे कोण काढणार? हे घेऊन जातो मुंबईला.
मित्राची आठवण नेतोय बघ घरी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. इलास तर हय दत्त मंदिर असा आहे बघा.
तर मंडळी, मस्तपैकी बोटिंग झालेला. आता आम्ही डायरेक्ट कुणकेश्वरला निघतो. होय. देवबाग कोस्टल सध्या हे चालवतात. यांचो मी नंबर स्क्रीनवर टाकते, कधी इला असतं देवबागात यावा. सुंदर हॉटेल हा अगदी. राणेच देवबाग कोस्टल. सहदेवान मस्तपैकी एकदम कोकम ज्यूस केला ना, भारी हा.
हा.
घरगुती कोकम ज्यूस.
Yummy yummy.
आता आपण इलो कांदळ गावाक. मंडळी, प्रत्येक व्हिडिओ मी सांगतच असतोय की ह्या वटवृक्षा ह्या स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हातून लावलेला. आज 350 वर्षाच्या अधिक वर्ष झाली या वटवृक्षाक. आपण असा आता कांदळ गावाक आणि बरोबर कांदळगाव रामेश्वर देवाच्या समोरच महाराजांची राज्याभिषेकच्या याच्यामध्ये मूर्ती बसवलेली आहे. आणि ह्या कांदळगाव रामेश्वर मंदिर.
हा काय, दोघी मस्त पुढे होऊन फोटोशूट वगैरे करतात काय अश्विनी.
चला, जाऊन पटकन यावा देव रामेश्वराचं दर्शन घेऊन. तर मंडळी, कांदळगाव रामेश्वर झालो. आता चाललो आम्ही डायरेक्ट कुणकेश्वर. जाताना दाभोळच्या गणपतीक पाया पडत आहोत. आज संकष्टी हा. आणि मग कुणकेश्वर. कसा वाटता मंडळी?
एक नंबर. चला आता.
चिपळूणवाले आमचे फॉलो फॅमिली मेंबर भेटलेले आहेत, आमचे व्हिडिओ बघतात.
बरं वाटलं, लांबूनच ओळखलं तुम्हाला.
लांबून ओळखला. अरे वा,
पाहिलं मग थंय समोर.
मस्त. तू कसा आहेस? तू पण चिपळूणलाच? अरे वा, फिरायला आलात?
नाही, सांगतो जरा कामासाठी, चमनीच्या कामासाठी.
कामासाठी. ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही व्हिडिओ बघतात ना बस.
छान वाटलं. बघतो म्हणजे काय, तुमच्या जुगलबंदी तुमचे बघतो म्हणजे लांबून, म्हणून तुला हात दाखवला ना. छान वाटलं.
आम्ही आता इलो आचऱ्याक बागवे खानावळमध्ये जेवक. आता जेवून मग पुढे जाते. माधवा उपवास हेंका बागवे खानावळीत जेवक बसवलंय. आणि मी आणि विजू इलो. विजूचो उपवास नाही, पण विजू जेवतलो. पण मी हय आता बागवे खानावळच्या बाजूकच एक काय नलावडे नलावडे कोल्ड्रिंक्स म्हणून त्यांच्याकडे कॉकटेल खाऊ केलंय. हा, मिक्स फ्रूट, फक्त बिस्किट घालू नका काही, ह्याचं करा उपवासासाठी. हां, ह्या ताईंकडे आम्ही इलो कॉकटेल खाऊ.
नावच ह्या ना नलावडे, नलावडे कोल्ड्रिंक्स. कधी इलाज तर यावा आहे बघा. बऱ्यापैकी मेनू आहेत स्पेशल असे. मग आवडला जेवण?
एक नंबर जेवण. आम्ही आमचं संपवलेलं आहे अख्खा ताट बघा तुम्ही.
एकदम चकचकीत करून टाकला.
चकचकीत करून टाकलेलं आहे.
आवडलं मा?
एक नंबर आहे जेवण.
मग आम्ही अशाच ठिकाणी नेतो ज्या ठिकाणी लोकांना आवडत.
चव एक नंबर आहे चव.
जेवण एक नंबर, मन तृप्त.
आता हे तुमचं ऐका ना, आता त्यांच्या ज्यांचे उपास आहे तेव्हा जाताना हयच जेवून जाऊया मग.
नाही तर पार्सल घेऊन जाताला आम्ही मालवणात.
जाऊया जाऊया. विजय, ओके मा जेवण? आमच्या मंडळींका जेवण आवडलेला. तुम्ही पण यावा आचऱ्याक बागवे लंच होम मध्ये. अशी गर्दी असता कायम, कारण जेवणाक चव चांगली आहे.
जेवण आजचं एक नंबर. लारण खरंच चांगल्या ठिकाणी आमका मस्त मालवणी जेवणाचा आस्वाद घेतो आम्ही.
बस मंडळी, आचऱ्यात बागवे खानावळीत जेवलाच, कसा वाटला?
एक नंबर, एक नंबर.
सगळ्यांना आवडला मा?
हो.
चला आता पुढे जाऊया मा. का हयच राहूया रात्री जेवक?
नाही नाही नाही.
चालेल, येताना येऊ.
येताना येऊ, येताना येऊ जेवायला. चला. आपण आता दाभोळच्या गणपतीकडे पोहोचलेले असो. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर, दाभोळे, कोकरगाव.
बाप्पा
मोरया.
मूर्ती.
मोरया. काय मग दाभोळचा गणपती बघितलात?
हो.
कसा वाटला?
सुंदर.
छान आहे ना? चला आता आपण जाऊया कुणकेश्वरला.
चला तर मग.
इकडे सगळे पाणी बिणे असं सगळे याचं.
हा, मग जाऊया तिथे.
आता नाही हो, जत्रेला.
अच्छा, मी म्हटलं आता तुम्ही गार्डन म्हणता तिथे आहे की काय?
नाही, गार्डन तिकडे आहे ह्याला विंडमिल.
मग गार्डनला जायचंय.
हा, ते नंतर इकडचं दर्शन झालं की नेणार आपल्याला नेणार.
नंतर आता देवळात?
झालं दर्शन व्यवस्थित?
एकदम छान.
कशाला हो, कशाला रडवताय तिला?
आमची पूर्वीला बोल बोल बोल, आम्हाला रडवायला सहा सहा जण आले. Open your door, open your door.
हे पवन चक्की बघ, पुरी पुरी पवन चक्की बघ.
व्हिडिओ बनवायची आपल्याला.
आता आपण चाललो विंडमिल, पवन चक्की तेव्हा तिकडे दिसता, तिथे जातो. त्याच्या आधी जरा ह्यो सीन मस्त बघा.
तिथे गाण्याचं लिंक फेमस आहे.
ताट ठेव.
Wow, what a view bro,
संध्याकाळी येऊन बसलो तर किती छान वाटेल इथे.
तू गाडी जाऊन इथे बस बस.
एक नंबर व्ह्यू आहे.
एक नंबर.
थोडा वेळ बसू शकतो का आपण इथे जाऊन?
एवढा टाइम नाही आता.
येताना इथे हवे नाही जात
होय.
संध्याकाळी आरामात मस्त
हो, मस्त.
काय आता जातो ना आपण गार्डनला, ते पण असंच आहे किनाऱ्याला सगळं.
हा, गार्डनला लांबून फोटो काढायचा गार्डनचा आणि रिटर्न लगेच.
गार्डनचा फोटो काढायचा आणि निघायचं.
आता हसते, मग रडत होती.
मला ऍपच दिसला, एम दिसला नाही.
काय? कधी इलास तर झिपलाईन करा नक्की. देवगड बीच बघा. ह्या सगळा तुमका देवगड विंडमिलच्या गार्डन कडून सगळा दिसता. सुंदर.
तू झिपलाईनला जाणार?
कोण म्हणेल हिला आता ही रडत होती म्हणून.
हा.
पूर्वी इकडे बघ काकाकडे. पूर्वी जा ना तिकडे.
पूर्वी,
ए रडी,
ए काका हाय कर,
ए पूर्वी इथे बघ, ए
ए रडवी.
पूर्वी आहे का?
हाय कर.
चंपक
झीप लाईन करते सांग.
मी झिपलाईन करते, तिचा व्हिडिओ काढा.
मी झीप लाईन करते. चला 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 चला, चल चल.
हे बाबा, ते येणार परत कसं?
चालत.
जर थांबा एक मिनिट, अर्धी फॉर्म दाखव. फॉर्म हे असं फॉर्म भरूच लागता झिपलाईन करता. फ्लाइंग कोकण.
कोण करणार आहे?
ही आणि ही.
चंगू मंगू झिपलाईन करतात दोघा जण.
पुढं हिच्या नादात मला सेफ्टी लावली आहे.
चला हे एका डोक्यात काय नाही जा.
नाही, ती माझं ना चालते इकडे.
इन्स्ट्रक्शन.
नाही, आता इथे नाही जायचं आपल्याला. खाली गेलं तर एवढं चालत कोण येणार? व्हिडिओ करायचं. पप्पा नाही चालत, पप्पा व्हिडिओ शूट करतात.
मी जाऊ जाऊ जा. पैसे दे मला, पैसे पैसे दे. 500 रुपये दे, 500.
खाली उतरली म्हणे.
अच्छा, हे दोघी चालले. बसूया नको जा. बघ कसे जातात बघ. आपण नेक्स्ट टाइम आलो ना का मग आपण. हा, पडू दे, पडू दे, दुसरा शूज आहे. चप्पल पडली तरी चालेल, आपण दुसरी घेऊ. टेन्शन घेऊ नको, पडली तरी. बघितलं? भारी गेली ना पूर्वी दिदी आली. असं थोडं स्ट्रॉंग बनायचं. की आपण बसून बघायला.
विजय आपल्या फॅमिलीक घेऊन फिरा गेलो आणि आता आम्ही असो देवगडाक. ह्याचा एक तुमका कार्य सांगतोय की पुऱ्या महाराष्ट्रात ह्यो माणूस पडद्याच्या आड असता, पण सगळा काम एवढा सुपर करता की पुऱ्या महाराष्ट्रात मनाक हरकत नाही की रक्त, लाल रक्त मुळात आपला म्हणतात ना सोना थोडक्यात, तर मिळणार नाही खंय. आणि ह्याचे ब्लड कॅम्प आणि भरपूर ऑर्गनाईज करणं किंवा एखाद्या पेशंटला जर गरज आहे रक्ताची तर ती कशी अवेलेबल होईल ह्याची सगळी सोय विजय करता आणि त्याच्या अंडर बरेचसे म्हणजे
मी एकटो नाही, ह्याच्यात बरीच रक्तात असं छोटं छोटं रक्त त्यासाठी इम्पॉर्टंट असता. प्रत्येकाचं रक्त या दुसऱ्यासाठी जीवनदान असता. तर सुदृढ व्यक्तीने प्रत्येक वेळी रक्तदान करायचा. दर 3 महिन्यांनी म्हणा, आयुष्यात एकदा तरी रक्तदान होकच आहे प्रत्येकाचा.
ह्याचं कारण असा की आपण म्हणतोय रक्तदान करून काय कोणाचा भला होताला, ज्यावेळी स्वतःवर प्रसंग येतात त्यावेळी माणसा कळतं की ब्लडची किती गरज होती. म्हणून माणसानं रक्तदान करावं, ज्याने का शक्य त्यांनी प्रत्येकान रक्तदान करू हव्या. कारण ज्यावेळी आपल्यावर प्रसंग येतात आणि आपल्या ज्यावेळी दुसऱ्याकडनं रक्त लागतं त्यावेळी ज्यावेळी शोधूची वेळ येतं त्यावेळी आपल्याला कळतं की रक्ताची महत्त्व काय होतं. आणि असं या महत्त्वाचं काम करता आणि खूप चांगला काम करता आणि लोकांचे खूप चांगले आशीर्वाद होत विजयाच्या वाटी, कारण खूप जणांसाठी यांनी खूप केलेलं.
धन्यवाद.
कधी देवगडमध्ये इलास तर या विंडमिल गार्डनमध्ये यावा. सुंदर सनसेट बघा. गेली झीप लाईन आणि इली घोड्याला बघा. चला जमा झाला मग. काय काय कसं वाटलं? घाबरली कोण? हे खरं सांग, घाबरली कोण? तू घाबरली?
नाही.
ही घाबरलेली ना?
नाही.
हा?
नाही.
ही घाबरलेली ना?
नाही. I am a strong girl.
मजा आली ना?
येस. चला.
तिकडे गेले खाली. झाली मजा मस्ती?
तुम्हाला चाय नाही?
मग चहा फक्त.
आता नाही, चहा नाही. तिकडे तिकडे चहा. मस्त मजा आली हा.
मजा आली. हे लडूबाई, केली मजा?
येस. चला असं कर. Yes yes.
हो भाऊ, तुम्हाला लिंबू सरबत कोणाला होता?
फायनली आपली ट्रिप पूर्ण झाली. आपण कुणकेश्वर वगैरे सगळा फिरायला नेलेले असो आणि आता राजभोगला यांका जेवक सोडलोय, हॉटेल राजभोगला. आज संकष्टी, संकष्टीचा उपवास सोडून गेली आहेत राजभोगला. तर कसा वाटला?
एक नंबर.
बरा वाटला ना?
केली काकांनी राळी पण लय चांगली केली.
ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि जर चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.